नमस्कार, सिक्रेट शेफ मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कैरी आणि आवळ्याची आंबट, गोड, तिखट, तुरट सर्व प्रकारचे स- जिन्नस मिक्स असलेली चटणी करून दाखवणार आहे, जी भाकरीसोबत खूप छान लागते, तसेच पोळीसोबतही खूप झकास लागते आणि तुम्ही आठ दहा दिवस फ्रीजमध्ये आरामात स्टोअर करून ठेवू शकता. तर ही रेसिपी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. ही खूप टेस्टी आणि खूप चवदार होते आणि अशी थोडीशी चटपटीत जर असली तर खूपच भारी लागते चटणी. तर तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीची चटणी. आता ही चटणी कशी करायची ते बघणार आहोत. नमस्कार, लेफ्टी सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कै कैरी आणि आवळ्याची चटपटीत आंबट गोड तिखट चटणी करून दाखवणार आहे. आपण त्यांना लोणची किंवा काय काय म्हणू शकतो किंवा चटणी म्हणू शकतो, जी गरमीमध्ये खायला खूप टेस्टी आणि खूप चवदार लागते. आणि जेवण करते वेळेस थोडीशी चवीला थोडीशी जर असेल सोबत सोबतीला खायला तर जेवणही खूप मस्त होतं, एकदम झकास जेवण होतं. तर आपण आता ही चटणी करणार आहोत. त्यासाठी मी दोन कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि चार असे आवळे घेतलेले आहेत आणि खूप छान आणि खूप चटपटीत चटणी बनते. आवळा असा तर आपण काही खात नाहीत आणि तो शरीरात गेलाच पाहिजे, त्याच्यासाठी आपण मी ही टेक टेक्निक वापरलेली आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, आता मी दोन कैऱ्या आणि चार आवळे घेतलेले आहेत. आता आपण याला कट करून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारातच आपण ह्याचं कट करून घेणार आहोत. याची जर मधली जर कैरी बनलेली असेल तर आपण थोडंसं दुरूनच कापून घेणार आहोत. आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये आपण ते कापून घ्यायचे आहेत. ही चटणी खाण्यासाठी खूप छान आणि खूप चवदार लागते आणि निदान आठ दहा दिवस तरी आपण हिला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. जेव्हा काही भाजी वगैरे नसेल तेव्हा आरामात आपण भाकरीसोबत, पोळीसोबत म्हणा, सगळेच लहानांपासून मोठ्यापर्यंत खातील अशाच पद्धतीची चटणी आहे ही. थोडीशी लहान लहान तुकडे करते जेणेकरून छान लागतील ते आणि घेताना पण घेता येतील, जेवढे खायचे तेवढेच. तुम्हाला ज्या आकारात पाहिजे तुम्ही त्या आकारात करू शकता, कापू शकता, त्याच्यात काही शंका नाही आहे. हे पाहता पाहू शकता आपण याचे सर्व तुकडे करून घेतलेले आहेत. आणि जे पण आवळा खात नाही अशांना आवळा खाऊ घालण्याची ताकद एका गृहिणीमध्येच असते, कारण परिवाराची काळजी घेणं एका गृहिणीचंच काम असतं. आता आपण हे कापून घेतलेलं आहे. आता फोडणीची तयारी करूया आपण. गरजेनुसार आपण तेल टाकून घेऊया.
दोन मोठे चमचे भरून तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा कळोंची टाकूया. आधी आपण थोडी एक अर्धा चमचा मोहरी टाकू, त्याच्यानंतर जिरे टाकू, त्याच्यानंतर एक चमचा कळोंची टाकू. त्याच्यानंतर सोप मला जास्त आवडते तर मी सोप थोडीशी दोन चमचे टाकणार आहे. त्याच्यानंतर एक चमचा हे टाकणार आहे. त्याच्यानंतर हे चांगलं तळून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण थोडंसं तेजपत्ता आणि थोडेसे मसाला इलायची टाकून घेणार आहोत आणि त्याच्यात थोडीशी अशी हिरवी मिरची टाकून घेऊ आपण. गरजेनुसार टाकायची, आपल्याला जास्त तिखट लागतं तसंच टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर माझ्याकडे मोहरीची डाळ होती एक चमचा, ती एक चमचा मी मोहरीची डाळ टाकून घेते. हा जो आपण हिंग याचा तडका देतो ना, कळवंचीचा, अजून काय म्हणते त्याला, मेथीचा आणि सोपचा, त्यांना खूप टेस्टी बनते ही भाजी. आणि याला चांगला फ्राय होऊ देऊया आपण. नंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे हिंग पावडर. एक अर्धा चमचा आपण हिंग पावडर टाकून घेणार आहोत. अंदाजे टाकून घ्यायचं आहे. हे पहा, मी इतकं घेतलेलं आहे, म्हणजे पाव चमचाच आहे ते. असं छान तळलं ना तेव्हाच खूप छान टेस्ट येते त्याला. हे पहा, चांगली मिरची चांगली तळलेली आहे. या स्टेजला आपण आपली जी कैरी आणि जो आवळा आहे तो याच्यात टाकून देऊया आपण. आता याला पण छान फ्राय करून घेऊया आपण. ही पोळीसोबत खायला खूप टेस्टी लागते. आवळ्याने एक ऑसम टेस्ट येते त्याला, खूप छान. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीची रेसिपी. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी आवडल्या तर रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आता याला आपण छानपैकी फ्राय होऊ देऊया. असे थोडे थोडे डाग पडूस तर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे चांगलं. हे चांगलं फ्राय झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण काय करायचं, एक अर्धा चमचा हळद टाकूया. त्यानंतर एक मोठा चमचा भरून काश्मीरी लाल लाल मिरची घेतली आहे ती टाकते मी.
आणि सुगंध एकदम छान येत आहे, खूप सुंदर. मी एकीकडे गरम पाणी करून ठेवलेलं होतं. आपण गरम पाणी याचाच वापर करायचा आहे टाकते वेळेस. आता हे मस्तपैकी तेलामध्ये फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं असं मीठ टाकून घेणार आहोत. आता काय करायचं आहे, गरम पाणी जे मी ठेवलेलं होतं ते आपण टाकून घेणार आहोत. आपल्याला जशी ग्रेव्ही करायची आहे तशी करून घ्यायची आहे. ग्रेव्ही खूप छान लागते. आता याला आपण उकळू देऊया. ही चटणी खायला खूप चवदार लागते. ही लुंजी आंबट, खारट, तिखट, तुरट, गोड सर्व प्रकारचे जिन्नस मिक्स आहे याच्यात. आणि पोळीसोबत आपण आरामात एक भाकर किंवा दोन पोळ्या तर एका टायमाला संपून टाकणार आहेत. आता याला शिजू देऊया आपण. आपण तिखटासाठी याच्यात काहीच टाकलेलं नाहीये. थोडंसं असं घरचं लाल तिखट टाकायचं आहे, ज्या आपण हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत त्याच्यामुळं काळजी घेऊनच टाकायचं आहे. आणि एकदम थोडंसं असं गरम मसाला टाकून घेऊया. मसाल्यांना चांगलं हलवून घेऊया आपण. आता हे शिजलेलं आहे चांगलं. आता मी थोडंसं एक दोन तृतीयांश गूळ घेतलेला आहे, जवळपास पावशेरला थोडंसं कमी असेल. याच्यामध्ये आपण आवळा टाकलेला असल्यामुळं याला थोडंसं गूळ जास्तच लागणार आहे, कारण ती इतक्या सहजासहजी तर काही गोड होणार नाही आवळा, त्याच्यामुळं गूळ थोडासा जास्त टाकलेला आहे. आणि कैरी पण किती गोड आहे किती आंबट आहे याच्यानुसारच गूळ टाकायचा आहे. आपल्याला जर जास्त गोड लागते तर आपण जास्त गूळ गूळ टाकायचा आणि कमी गोड लागते तर कमी टाकायचा. हा आपल्या भाजीला किती सुंदर कलर आलेला आहे. तर आपलं किती छान असं मस्तपैकी ग्रेव्ही किती मस्त झालेली आहे, अशी गटगटच झालेली पाहिजे तेव्हा त्याचा परफेक्ट कलर येतो. आणि हे जे थोडंसं लालसर जे झालेलं आहे तर ते गुळाने झालेलं आहे. गूळ थोडासा डार्क होता त्याच्यामुळं गूळ जसा असेल तर त्याच कलरचं होतं हे, खूप चवदार होतं हे. तर तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीची रेसिपी. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरची रेसिपी जर आवडते तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. तोपर्यंत पुढील रेसिपीसाठी बाय बाय.